श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, हरतालिका पूजा, हरतालिका पूजेचे महत्त्व, हरतालिका पूजेसाठी लागणारं साहित्य आणि हरतालिका या व्रताची आपण आज कथा देखील पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, यावर्षी हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट दिवशी आलेले आहे बघा. आणि हरतालिका व्रत याची आपण कथा आणि पूजेला लागणारं साहित्य देखील पाहणार आहोत. आता भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यातही हरतालिका व्रताचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती यांनी एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्या स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. आता बघा, पूजेसाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, 2 केळी, इतर फळे, विड्याची पाने, 12 सुपाऱ्या, 10 खारका, 5 बदाम, 5 कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षदा, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती. आता सौभाग्य अलंकार हळद, कुंकू, बांगड्या, गळसरी, काजळ आणि कंठसूत्र. आता फुलं चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा. पत्रीमध्ये अशोक, आवळी, दुर्वा, कनेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल व इतर. सर्व सेवेकरी भगिनींना या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करायचे आहे. पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणं तयार करायचं आहे आपल्याला. या दिवशी उपवास करावा. नंतर दुपारी पाटावर पूजा मांडून त्यावर नदीतील वाळू आणून आपल्याला शिवलिंग तयार करून घ्यायचे आहेत. नंतर षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करत असताना उमा महेश्वर देवतांभ्यो नमः हा मंत्र म्हणावा. संपूर्ण पूजा हरतालिका या ग्रंथामध्ये करावी, या ग्रंथाप्रमाणे करायची. बघा, स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्यांची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती सर्व स्त्रिया हे व्रत करू शकतात. या व्रताची कथा अशी सांगितली जाते. बघा, आता आपण कथा देखील पाहणार आहोत. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरिता मला पाठविले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह व्हावा हीच इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरविले म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रगट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजे पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. रुद्रो नर उमा नारी तस्मे तस्मे नमो नमो. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मे तस्मे नमो नमो. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मे तस्मे नमो नमो. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले आहे. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वराची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमा महेश्वराची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या वृषभचिन्ह ज्यांच्या ध्वजावर आहे अशा शंकराला व पर्वत कन्येला वारंवार नमस्कार आहे. अशा प्रकारे आपण हरतालिका व्रतेचे महत्त्व आणि कथा जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.